अय मित्रांनो, आज आलो बघा पंढरपुर रेल्वे स्टेशनवर. तर रेल्वे स्टेशनवर एक पहिल्या काळातली म्हणजे जुन्या काळातली रेल्वे ठेवली आहे बघा बघण्यासाठी. तर तुम्हाला ते दाखवतो मित्रांनो. भरपूर जणांनी बघितले नसेल किंवा काही जणांनी मोबाईलमध्ये किंवा फोटोमध्येच बघितले असेल, तर त्यांना दाखवण्याचा उद्देश आहे मित्रांनो. नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
ಅಲ್ಲ, ಗಂಡ್ಮಕ್ಳಿಗೆ ಏನಂತಾರೆ ಕೇಳಲ್ಲ, ಗಂಡ್ಮಕ್ಳಿಗೆ ಏನಂತಾರೆ ಕೇಳಿದ್ರೆ ಭಯ ಅಂತಾರೆ, ಅಣ್ಣ ಅಂತಾರೆ.
तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. जे कोण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन आहे तर त्यांनी मित्रांनो सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, असाच सपोर्ट करत राहा. तर व्हिडिओ अजूनही बाकीचे आहेत मित्रांनो आपल्या आय डीवर, ती पण नक्की शेवटपर्यंत बघा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओबरोबर. बाय.